दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. मे महिन्यापासून ऑक्टोबर महिना संपत आला तरीसुद्धा उजनी जलाशयावर पाऊस हा कोसळत राहिला आहे. या पावसाळा हंगामात एकूण आठशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद एक जूनपासूनची आहे आणि मे महिन्यामध्ये जो अवकाळी पाऊस म्हणजेच मान्सून पूर्व पाऊस झाला दो दोनशे पंचावन्न मिलीमीटर इतका पाऊस झाला होता. त्यामुळे उजनी धरणावर या हंगामात एकतीस ऑक्टोबरपर्यंत एक हजार एकाहत्तर मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झालेली आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक सध्या वाढलेली आहे, ती सहा हजार सहाशे सत्याहत्तर क्युसेक इतकी आहे. दौंडची आवक वाढत चाललेली आहे. मध्यंतरी पाणलोट क्षेत्रामध्ये जो पाऊस झाला आहे त्यामुळं उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढती आहे. त्यामुळे भीमा नदीच्या पात्रामध्ये चार हजार चारशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे आणि वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक असा सहा हजार क्युसेक्सचा विसर्ग हा उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जात आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणी साठा हा एक सतरा पॉईंट तेवीस टी एम सी आणि उपयुक्त पाणी हे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टी एम सी इतकं आहे. आज उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. दरम्यान मागील चोवीस तासामध्ये चार पॉईंट एकोणसत्तर मिलीमीटर म्हणजे पॉईंट पंच्याण्णव दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. उजनीतून कोणत्याही योजनेकरता सध्या पाणी सोडत नाही, फक्त भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पावसाळा हंगामामध्ये उजनी धरणातून आत्तापर्यंत दोनशे तेरा टी एम सी पाणी हे भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडावं लागलेलं आहे आणि यामुळं भीमा नदीकाठी जवळपास पाच ते सहा वेळा पूरसदृश स्थिती निर्माण झाली होती.